आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
जय महाराष्ट्र. मी विनायक भोसले, मनसे सातारा जिल्हा विद्यार्थी सेना अध्यक्ष. आज गटशिक्षण अधिकारी साहेब, पंचायत समिती यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आता प्रामुख्याने जर पाहायला जर गेलं तर आता नवीन शैक्षणिक वर्ष चालू झालेलं आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थी, बालक आणि ह्यांचे जे आत्ता प्रवेश चालू आहे, त्या प्रवेशासाठी काही खाजगी शाळा त्यामध्ये डोनेशन डोनेशन मागत पूर्ण घेतले जातात त्या विद्यार्थ्यांचे. तसेच आत्ता पाहिलं तर आत्ता कालही आम्ही एका दैनिकमध्ये आम्हाला वा वाचण्यात आलं की बघण्यात आलं की त्यामध्ये वीस ते तीस टक्के प्रमाणात फी शाळेनं वाढ केलेली आहे. आता प्रत्येक वर्षी जर शाळा जर असे कायद्याचा नियम जर जुगारून त्याला कोणतीही दाद न देऊन ह्या शाळा मनमानी कारभार करून आर्थिक पालकांना भुर्दंड सोसावा लागतो. वीस ते तीस टक्के वाढ त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या फीमध्ये केली जाते. हे कुठल्या कायद्यानुसार केलं जातं? यासाठी आज आम्ही शिक्षण अधिकारी साहेबांना पत्र दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व पालकांना माझी ही विनंती असेल, जर कोणती शाळा, कोणते कोणते तुम्हाला शिक्षण संस्था जर कोणती फी वाढीसाठी जर जास्त जर तुम्हाला जास्त प्रमाणात वाढ जर करत असेल तर त्या पालकांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेवरती कठोर कठोर अशी कारवाईची मागणी आम्ही केलेली आहे. ती जर मागणी जर आठ दिवसात जर नाही जर झाली तर येणाऱ्या अठरा तारखेला आमचं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेने सेनेच्या वतीने या ठिकाणी मोठं असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन दिसेल. एवढंच मी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी अमोल गांबे, सातारा जिल्हा सचिव, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष अमित साहेब अमित राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली व सातारा जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष विनायक भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज गट शिक्षणाधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांच्या वतीने मनमानी पद्धतीने जे शिक्षण संस्था डोनेशन व फी आकारली जाते याच्या विरोधात आज आम्ही निवेदन दिले. येत्या आठ दिवसात गट शिक्षणाधिकारी यावरती कारवाई नाही केली तर येणाऱ्या आठ दिवसानंतर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांच्या वतीने तीव्र प्रकारचं आंदोलन उभं करणार आहे.